नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या शेंगांचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. सुके खोबरे घालून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. एक चमचा जिरे टाकून घेऊ. आता हे वाटण तयार करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. हे आता एका वाटीत काढून घेऊ. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. त्याला बारीक करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. हे वाटण एका वाटीत काढून घेऊ. आता रस्सा बनवायला घेऊ. गॅसवर कढई ठेवू. कढईमध्ये दीड पळी तेल घालून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर कांद्याचे वाटण घालून घेऊ. त्याला चांगले भाजून घेऊ. एकसारखे परतत भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आलं खोबरं बारीक केलेले घालून घेऊ. त्याला चांगले भाजून घेऊ. आता यामध्ये एक चमचा हळद घालून घेऊ. दोन चमचे लाल तिखट घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. यामध्ये चिरून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले परतून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यावरती टोपण लावून एक मिनटं वाफ काढून घेऊ. आपल्या वाटणाला तेल सुटलेले आहे. हे वाटण आता परतून घेऊ. यामध्ये पाणी घालून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढ्या रस पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता त्याला चांगले मिक्स करून घेऊ. मध्यम गॅसवर पाच मिनिटे शिजवून घेऊ. आपली शेंग शिजलेली आहे. शेवग्याच्या शेंगांच्या रस्स्याची भाजी तयार आहे.